नऊ कोटी रुपयाचा दंड ठोठावला, परंतु दंड वसूल केल्याचे रेकॉर्डवर दिसत नाही. विभागीय आयुक्तांनी दिले जिल्हाधिकारी जळगाव यांना चौकशीचे आदेश. भुसावळ तहसीलदार नीता लबडे अडचणीत येणार. अवैधरित्या वाळूचा साठा केला म्हणून तहसीलदार भुसावळ महोदय यांनी संबंधितांना नऊ कोटी रुपयेपेक्षा अधिक रकमेचा दंड ठोठावल्याचे रेकॉर्डवर आलेले आहे. मात्र तो दंड वसूल केल्याचे दिसून येत नसल्याबाबत नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयातून जिल्हाधिकारी जळगाव यांनी चौकशी करून अनुपालन अहवाल सादर करावा असे कळवण्यात आले आहे. यामुळे जळगाव जिल्ह्यासह भुसावळ विभागात महसूल आणि ठेकेदारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयातून जिल्हाधिकारी जळगाव यांना दिलेले पत्रवजा आदेश प्रत्यक्ष बघितला असता त्यात नमूद करण्यात आले आहे की राहुल भारती राहणार धुळे यांचा दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीचा अर्ज या संकलनास दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झालेला आहे. मूळ अर्ज यासोबत जोडला आहे. त्यानुसार अर्जात नमूद केलेल्या बाबीच्या अनुषंगानं सविस्तर चौकशी करून शासन नियमातील तरतुदीनुसार आवश्यक कारवाई करण्यात यावी आणि केलेल्या कारवाईबाबत अर्जदार यांना परस्पर कळवण्यात येऊन अनुपालन अहवाल या कार्यालयात सादर करावा असे विनंतीवजा आदेश जिल्हाधिकारी यांना देण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की भुसावळ येथील कर्तव्यदक्ष महिला तहसीलदार नीता लबडे यांनी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जळगाव येथील मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक दोन यांना मौजे हतनूर येथील नवीन बांधकामाच्या ठिकाणी आढळून आलेल्या वाळू साठ्याबाबत या कार्यालयाच्या आदेशांमधील दंडात्मक रक्कम शासन भरणा करून त्याबाबतचे चलन सादर करण्याबाबत कळवलं होतं. भुसावळचे तहसीलदार यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी आदेश देऊन हतनूर या ठिकाणी आढळून आलेल्या वाळू साठ्याबाबत दंडात्मक रक्कम रुपये नऊ कोटी छत्तीस लाख एक्क्याण्णव हजार एकशे नव्वद इतकी रक्कम भरण्याचा दंडात्मक आदेश पारित करण्यात आलेला आहे असा आदेश दिला आहे. आदेशातील दंडात्मक रकमेचा शासनास चलनाने भरणा करून त्याबाबतचे चलन या कार्यालयास तात्काळ सादर करावे, अन्यथा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मधील वसूल करण्याच्या कार्यपद्धतीनुसार रक्कम वसूल करण्यात येईल याची गांभीर्यानं नोंद घ्यावी असे भुसावळ तहसीलदार यांनी जळगाव मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक दोन कार्यकारी अभियंता यांना लेखी आदेश दिला आहे.
जळगाव मध्यम प्रकल्प विभाग क्रमांक दोन कार्यकारी अभियंता यांनी भुसावळ तहसीलदार यांनी पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार नऊ कोटी छत्तीस लाख एक्क्याण्णव हजार एकशे नव्वद रुपये कोणत्या दिवशी चलनाने भरलेले आहेत किंवा नाही याची चौकशी आता जिल्हाधिकारी जळगाव यांच्यामार्फत होणार आहे. रक्कम चलनाने भरलेली नसल्यास या अंदाजे दहा कोटी रुपयाच्या प्रकरणात भुसावळ तहसीलदार नीता लबडे चांगलेच अडचणीत येणार असल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.